नमस्कार मी पूजा स्वागत करते तुमचं पूजाच मध्ये ब्लॉग बनवायचं कारण म्हणजे आज आहे शाळेमध्ये होती मीटिंग मीटिंग म्हणजे लेक्चर होतं की आजकाल जे, आज जे टेक्नॉलॉजीमुळे मुलं आपल्यापासून लांब चालले आहेत किंवा मुलं आपलं ऐकत नाही कोणती गोष्ट त्याच्यावर मग त्यांना कसं हॅन्डल करायचं काय करायचं ह्याबद्दल लेक्चर होतं तर काय काय सांगितलं तर लेक्चरमध्ये झाला तर मग बघू आपण त्याच्यामध्ये पुढे इथे निघालो होतो आम्ही हे पावसामुळं आजकाल वातावरण किती छान आहे सगळं हिरवळ पसरलेली आहे रोडने चाललो होतो आम्ही साईडला हा दिसतोय भिंत वगैरे हो ते सगळं आर्मी एरिया आहे पाहू शकता तुम्ही अजूनही आभाळ आहेच तरी पण किती मस्त असं काढलंय छान वाटते पहा काढला बाड़ होता शॉपिंग जास्त फास्टमध्ये नव्हतं चलत त्या हळूहळू चाललं होतं आम्ही दोघीजणी जा होतो जास्त फास्टमध्ये नव्हतं गेलो त्यामुळं आम्ही हे पण इथं आम्ही आर्मीचं जे ऑडिटोरियम हॉल असतो तिथे आलेलो नाही मी तुम्हाला वाटलं तो व्हिडिओ काढू देतील नाही म्हणून मी आपलं हाऊस काढलेलं आहे गपचुप कारण नाही चालत काही गोष्टी आर्मीच्या एरियामध्ये त्यामुळं शक्यतो नाहीच हे करतात नाही का हे पण इथे पार्किंग वगैरे इथून एंट्रन्स ही तसा हा शाळेचा कार्यक्रम होता त्यामुळं काढू दिला असता पण नको म्हटलं इथं आतमध्ये जाताना मी समोर स्क्रीन वगैरे हो पहा बरेच पॅरेंट्स आले होते सुरू झालेली ऐका तर तेवढं ऐकलं आमचा अच्छा बच्चा उसने बोला जिंके आजका तिथे लेक्चर संपलं बाहेर आलं होतं चला आता घरी जाऊयात आपण भेटू बाकीचं बोल घरी गेल्यास बाय तर कसं वाटलं तुम्हाला आपला हा छोटासा ब्लॉग जास्त काही क्लिप घेता नाही आली कारण तिथं सांगत होते मग त्याच्यावर लक्ष होतं त्यामुळे जास्त काही घेतलं नाही क्लिपमध्ये तर कसं वाटलं ते मला नक्की सांगा कमेंटमध्ये आवडल्यास लाईक करा कमेंट करा आणि सबस्क्राईब करा बाय